वास्तव बातमी <क्रेव्णी> <तुँच्णी? क्रेवागादागा> <क्रेवागा> माने पाटलांनी कधी कुणाच्या बँका बुडवल्या नाही पतसंस्था लोबडवून खाल्ल्या नाही माने पाटलांनी कधी कुणाच्या जमिनी लाटल्या नाही माने पाटील भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष त्यामुळे या ठिकाणी मी असेल देवेंद्रजी असतील सगळे पूर्ण पार्टी या ठिकाणी पूजाताईंच्या मागे ताकदीने उभा आहे आणि अक्रुजमधल्या जनतेला एक दहशतमुक्त वातावरणाचा हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आपल्याला निकालात दिसेल की येत्या तीन तारखेला पूजाताई कोथमिरे अक्रूजच्या नगराध्यक्ष होतील आणि मोठ्या मताधिक्याने भारतीय जनताचा जनता, जनता पार्टीचा उमेदवार म्हणून ते निवडून येतील या अकलूज शहराचा विकास झाला पाहिजे अक्रुजमध्ये त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे अक्रूजमध्ये गार्डन झाले पाहिजे अक्रूजमध्ये एम पी एस सीच्या मुलांना त्या ठिकाणी चांगली स्पर्धा परीक्षा केंद्र झालं पाहिजे अक्रुजमधल्या महिलांना त्या ठिकाणी महिला रोजगारासाठी काहीतरी उद्योग आले पाहिजे याच्यासाठी एक सुशिक्षित उच्च शिक्षित एमकॉम झालेल्या एक उमेदवार आमच्याकडे आहेत एक सामान्य परिवारातून पुढं आलेले उमेदवार आहेत कुठलीही घरानेशाही नाही आहे त्यामुळं त्यांना नगराध्यक्ष केल्यानंतर अकलूजमध्ये विकासाची पाठ नक्की फुलेल आणि अकलूजचा सर्वांगीण विकास होईल अकलूदची सामान्य जनता जी दहशत जीत आहे त्यांची दहशत संपवण्यासाठी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबाने पूजाताईंना आशीर्वाद दिला आहे आज प्रदेशमधून त्यांचं नाव डिक्लेअर झालं भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नगराध्यक्ष म्हणून मला विश्वासाने सांगायचं आहे की अकलूटच्या जनतेने या ठिकाणी यांची दहशत मोडून काढण्यासाठी एक लढवया कार्यकर्ता माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने या ता तालुक्याला दिलेला आहे तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद द्या मी विश्वासाने सांगतो आज इथल्या व्यापाऱ्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल मागडी तर ते घेऊ शकत नाही कारण या ठिकाणी यांची दहशत आहे एखाद्या व्यापाऱ्याला चांगलं जर घर बांधायचं असेल तर यांची त्या ठिकाणी अडचण आहे एखाद्याला जर मोकळा उद्योग काही करायचा असेल यांचा शिवशंकर बाजार चालावा म्हणून या ठिकाणी आक्रुशमधला एखादा व्यापारी चांगला उद्योग टाकू शकत नाही मोठा मुळात ही परिस्थिती आहे त्यामुळं इथल्या असणाऱ्या जुलमी प्रवृत्तीच्या विरोधात आमचा लढा आहे आणि प्रामुख्यानं आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळं निधी अकलूजला कोण देऊ शकतं अकलूजचा विकास कोण करू शकतं यांनी भाजपाशी गद्दारी केल्यापासून आपण जर बघितलं गांधी चौकापासूनचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची परिस्थिती काय मुळात हे निधी कुठून आणू शकत नाही भाजपा निधी आणू शकतं त्याच्यामुळं पूजाताई कोथमिरे यांना एक उच्च शिक्षित सुसंस्कृत अतिशय कर्तृत्वान परिवारातले या ठिकाणी पूजाताई जरी उमेदवार असल्या तरी या ठिकाणी क्लास वन अधिकारी असणारे कोथमिरे साहेब हे या ठिकाणी उमेदवाराच्या चेहऱ्यामागचा चेहरा आहेत त्यामुळं माझी आकलूचकरांना विनंती आहे की आपण निर्भीडपणे या ठिकाणी भयमुक्त आकलूजसाठी विकसित आकलूजसाठी दहशतमुक्त आकलूजसाठी या ठिकाणी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून या शहराच्या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान पूजाताई कोथमिरे यांना द्यावा एवढीच आकलूचकरांना विनंती आहे या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब रामदासजी आठवले साहेब आणि सर्वच महायुतीतले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी वेगळं लढायचं ठरवलंय परंतु बाकी सगळे पक्ष महायुतीतले भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार आपण आरोप केला जातो की आपण सत्तेचा वापर गैरवापर करून नाही मुळात आकलूजकरांना माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे राम सातपुतेने कधी बँक बुडवलेली नाही आहे राम सातपुतेने कधी लोकांच्या जमिनी हणलेल्या नाही आहेत राम सातपुतेने कधी कुणाला धमकी दिलेली दे नाही आहे मी मधल्या जनतेचे ऑपरेशन केलेत मध्ये त्या ठिकाणी निधी जे टाकलेत बायपासची जी लाईट लागलेली आहे तो मी निधी टाकलेला अडीच कोटी रुपयाचा अकलूजमध्ये या ठिकाणी येत्या काळात शंभर बेडचं हॉस्पिटल असावं मधल्या गोरगरीब मुलांसाठी एम पी सीचं स्पर्धा परीक्षा केंद्र असावं मधल्या महिलांना हातांना रोजगार असावं म्हणून या ठिकाणी भाजपचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे म्हणून इथला नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे अकलूजच्या जनतेला मी एकदा पुन्हा आवाहन करतो आपण कुणाला मतदान केलं हे कुणालाच कळत नाही त्याच्यामुळे यांची दहशत जी आहे याला भीक न घालता आपण अकलूजच्या विकासासाठी मतदान करावं भारतीय जनता पार्टीने अकलूजच्या विकासासाठी या ठिकाणी फुलं टाकलेल्या आहेत तुम्ही त्या स्वीकारावेत अशी विनंती अकलूजच्या जनतेला करतो आणि थांबतो धन्यवाद नाही ईडीचा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर केला असता धैर्यशील मोहिते पाटील बाहेर असते का आता मुळात हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत याचं सगळ्याच उत्तर अकलूजची जनता देणार आहे ईडी सीबीआय गाड्या घोड्या हे सगळं सगळं निघेल काळजी करू नका मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतोय यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली हा त्या ठिकाणी बाळदाची बीएमडब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली धरशील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकीट लावून ठेवली त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही माझ्या मिसेसची आय टी कंपनी आहे आणि मी ताकतीने ओपन फिरतोय लपून थोडी वापरतोय तर पुण्यामध्ये वेगळं कामाला दुसरी गाडी थोडी वापरतोय माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे त्याच्यामुळे डिफेंडर वापरतो भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपून गाड्या हो थोडे वापरतो थो। त्याच्यामुळे असले फालतू आरोप लावण्यापेक्षा मध्ये यांनी ज्या सुमित्रा पतसंस्था बुडवली विजय मल्टीस्टेट बँक बुडवली यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकवून लोकांच्या जमिनी बळकवल्या या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी सुमित्रा पतसंस्था बाळदादांनी बुडवली की नाही अकलूजकरांनी सांगावं धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टीस्टेट कोर गरिबांनी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले ते बुडवले लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते बाडले आणि त्यांच्या गुंडांनी केली त्याला उत्तर आकलूची जनता देईल हा मला विश्वास आहे धन्यवाद आगे आगे देखो होता है क्या चला महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा